ही वाट दूर जाते.
अगो बाई, कढीपत्ता. मधुरा,
आई, अ, वहिनी नाहीये. बोल ना.
अगं काही नाही, हे बघ फोडणीला टाकलं आणि कढीपत्ता दिसत नाहीये गं कुठे. बघ बघू जरा कुठे दिसतोय का.
मी मी देते ना, पण एका अटीवर.
हे बघ, जेवायची वेळ झाली, माझं अजून फोडणी देणं व्हायचंय. जरा आधी तू कढीपत्ता बघ बघू.
अ, ऐक ना, आधी सांग ना मला.
हे बघ, तू सरक बघू बाजूला हो.
अगं आई ऐक ना, असं काय करतेय?
बरं बोल पटकन.
आई, अ, मी लहान असताना आपण बाबांच्या नोकरीनिमित्त खूप फिरलो ना ग. कुठे कुठे गेलो होतो?
अगं पण आज अचानक का आठवतंय तुला हे?
अगं त्याचं काय आहे की अ, काय नाही, सहज विचारलं.
सहजच ना. हे बघ, मग नंतर विचार ना. उगीच कामाच्या वेळी मध्ये काहीतरी गडबड काय करतेस ग?
हे असं काय करतेस? स्वयंपाक करता करता गप्पा मारायला आवडतात की नाही तुला? बोल ना.
बरं बाई, खूप गावं झाली.
ए, अ, पहिलं गाव कुठलं होतं?
पहिलं नागपूर, तिथून सुरुवात झाली.
हम्म.
तिथे ना कालिदासाच्या काव्यातील शास्त्रीय माहितीवर संशोधन केलं बाबांनी. तुला आठवत आहे?
नाही, मला कसं आठवणार.
अगं खरंच, मी तरी काय वेडी, केवढीशी होतीस तू.
आणि मग तिथून?
तिथून खूप गावं झाली ग. तुला सांगते, मलकापूर, सावंतवाडी, पाली, नंतर कणकवली, कुठे कुठे म्हणून विचारू नकोस. पण तुला सांगते, सावंतवाडीला खूप मजा यायची. ते सावंतवाडीचे राजे होते ना, त्यांना बाबांच्या संशोधनात खूप रस होता. खूप मदत करायचे ते बाबांना. तेव्हा एवढं काम केलं ना ह्यांनी, आणि आता पुस्तक रूपाने आणायचं म्हणतायत तर कुणी जाणकार मिळत नाहीये.
अ, अगं अजून कोण कोण मित्र होते का गं बाबांचे?
अगं पण तू काय एवढी चौकशी करतेयस?
नाही म्हणजे त्यांना मदत वगैरे करणार आहे कामात.
अगं किती म्हणून नावं सांगू तुला, जे आत्ता नेमकी आठवत नाहीयेत मला. पण हो, ते अमरावतीचे माने, नागपूरचे बर्वे आणि हां राजापूरचे सामंत काका आठवत आहेत, आणि त्यांची मुलगी मीना. अगं सायली, मी तुझ्याशी बोलतीये.
हां
अ काय, ती मीना आठवत नाहीये तुला?
हो आठवते ना.
अगं केवढ्या खेळायचा तुम्ही, कसला धुमाकूळ घालायचात नुसता.
हम्म. आई, अ, ते एक बाबांचे मित्र होते बघ, अ, त्यांचं आडनाव काय होतं ग?
कोण? त्या वेरूळच्या संशोधनात बाबांना मदत करायचे ते? काय ग त्यांचं आडनाव? देश देश काय
देश काय पुढे काय?
नाही ग, अगं जाऊ दे ग, आधी मला कढीपत्ता दे ग. हे बघ फोडणी थंड झाली, मला परत आता गॅस लावायला हवा.
हे घे. सांग ना देश काय?
अगं जाऊ दे ते, आधी मला सांग कुठे होता, मला नाही दिसला ते.
फ्रीज मध्ये होता. सांग ना.
फ्रीजमध्ये ना? बघ मी शोधला तर मला नाही सापडला. काय ग, हे बघ मला नाही ग आता आठवते, अगदी तोंडावर आहे माझ्या नाव, पण नाही लक्षात येते, काय करू? तू जा ना आता, मला स्वयंपाक करू दे प्लीज.
बरं, स्वयंपाक करता करता आठवतं का बघा.
सायली काय ग, बरं मी आठवते, जा तू आता, आधी करू दे ना राजा स्वयंपाक मला. या मुलीच्या डोक्यात ना काय एक एक चाललं असतं कुणास ठाऊक, काहीतरी जुन्या जुन्या आठवणी शोधत बसते.
तू पण तू पण त्याच्यावर जोक मारतोयस.
ये लो चाय, फटाफट चाय पियो और ज्यादा देर रुको, टाइम पास होता है ना.
क्यों रे तंबी?
बाय तुमची फिदी फिदी बंद करा. मला फेसबुकवर काल कोण सापडलं?
कोण?
Guess guess guess. नाही, कोणीच नाही. सारा. ए
ओहो,
ती डर्टी गर्ल ना?
डटी काय? अगं किती छान खळ्या पडायच्या तिला.
हो का? मला नाही आठवत.
मग बघ ना, माझ्या फ्रेंड लिस्ट मध्ये आहे ती.
तूच जा तिच्याशी बोलायला.
परी, तुला जळण्याचा वास येत नाहीये का ग? नाही, मला येतोय म्हणून विचारलं.
गो टू हेल. तू बोलू नकोस माझ्याशी.
अगं ही खरोखरच रुसली. थांब, मी तिला बघून येतो. हा ए ए थांब.
त्याच्या एकट्याचं काम नाहीये, मला पण जावं लागेल. आलोच. ए थांब.
ए निनाद, मला एक सांग ना.
काय?
तुमच्या सायकोलॉजीमध्ये हिप्नोटाईज करायला शिकवतात का?
नाही, पण मला येतं.
माहिती आहे मला.
ते कसं?
अनुभव आहे. तू नाही होत हिप्नोटाईज?
होईलही, पण करणारी व्यक्ती तशी असावी.
अजून नाहीये कोणी?
नाही, अजून तरी नाही.
ए निनाद, तू संध्याकाळी काय करतोयस?
का?
मला शॉपिंगला जायचं होतं.
मुलींची शॉपिंग मी करत नाही.
अरे पण मला माझ्यासाठी शॉपिंग नाही करायची आहे.
परी, तुझा फोन वाजतोय.
हो हो.
हॅलो.
हाय. अगं दुसऱ्या कुणाचाच फोन का नाही लागत आहेत?
मला नाही माहिती.
बरं, सगळे आहेत का तिथे?
हो.
निनाद आहे?
हो आहे.
दे ना त्याला फोन.
निनाद, सायलीचा फोन.
हॅलो.
हॅलो.
विचार विचार विचार, काय झालं?
म्हणजे मला कळलं नाही.
अगं नेहमी मी आल्यावर प्रश्नांची सरबत्ती करतेस ना, काय झालं, कसं झालं. आता विचार, आता विचार.
<laughs> एवढं म्हणताय ना म्हणजे नक्कीच काहीतरी खास असणार. सांगा ना काय ते.
अनन्याचे बाबा एकदम हुशार आहेत, कष्टाचं मोल ओळखणारे आहेत.
हो ना?
हा, अगं मी माझ्या प्रोजेक्ट बद्दल सांगायला लागल्या बरोबर त्यांना त्याचं पोटेन्शियल लक्षात आलं.
म्हणजे पैसे द्यायला तयार झाले ते?
हा हा, ते पैसे देणार नाहीयेत.
मग काय उपयोग, नुसते पोकळ शब्द.
नाही नाही, अगं ते ज्या बँकेच्या कमिटीवर आहेत ना, तिथून आपल्याला लोन देणार आहेत.
खरंच?
हा,
मग खरंच चांगली बातमी आहे.
प्रश्नच नाही. हे काय, इथे कोणी हात लावलाय? मी काय विचारतोय, इथे कोणी हात लावला होता?
मीच. माझं नित्यपाठाचं पुस्तक सापडत नव्हतं.
हजारदा सांगितलं इथे हात लावू नका म्हणून. दुर्मिळ पुस्तक आहे ती. इथलं एक पुस्तक जरी इकडचं तिकडे झालं ना, मला लगेच कळतं. हा काय रस्त्यावरचा माल आहे कोणी येऊन हात लावायला?
अहो पण
काही एक शब्द बोलू नका.
आजी, आजी, मला तुला एक चित्र दाखवायचं आहे.
काय ग?
रमा, आत्ता नाही, नंतर.
पण आजोबा.
आजोबा वगैरे काही नाही. नाही म्हणजे नाही.
हे कोणाचं आहे?
ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते.